माझा रस्ता तसा तडक पॅरिसला जाणार नव्हता. मध्ये एक महत्त्वाचा थांबा घ्यायचा होता जिनिव्हाला, कारण माझी स्वतःची जवळची नातलग मंडळी, साता समुद्रा पलीकडे वसत असणारी रशियन नातलग मंडळी मला प्रथमच भेटणार होती. मग पापा म्हणाला, आज फक्त बाबुचकाला भेटायचं, म्हणजे माझ्या आजीला. फ्रेंच लोकांच्यात किंवा युरोपमध्ये हा रिवाज फार पाळतात की कोण नातलग किती महत्त्वाचे हे आधी ठरवून त्याप्रमाणे कार्यक्रम ठरवला जातो. जॉयेज नोएल, नोएलचं स्वागत असो. त्या पाच दिवसात इतक्या मेजवान्या झडल्या म्हणून सांगू. माझ्या आजीनी तर नोएलला खुद्द स्वतः जेवण बनवलं होतं. बोर्श तर होतंच, रशियन सूप, त्यानंतर रोस्ट टर्की होता आणि खिमा घातलेले भरलेले टमाटो तिने रोस्ट केले होते. वाह क्या बात है. आणि त्यानंतर मला माझ्या आत्यानी म्हणजे रनेनी बिचारीनी खूप कौतुकाने एका व्हेजिटेरियन रेस्टॉरंटमध्ये नेलं. मी भारताची तेव्हा मला व्हेजिटेरियन जेवण खूप आवडेल या कल्पनेनी, आणि इतका तो बेत सपशेल फसला म्हणून सांगू, इतकं नीरस जेवण मी आयुष्यात कधी जेवले नाही. खाल्ल्या मिठाला न जागण्याचं मी पाप पत्करते.
पण इतकं ते वाईट जेवण, तर व्हेजिटेरियन जेवण म्हणजे काय हे जगाला शिकवायला हिंदुस्थानात बोलावलं पाहिजे. खरोखर आपल्या प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या इतक्या उत्कृष्ट कलाकृती होतात, पाककृती, की सांगायची सोय नाही. पण तिथे मी एक बशी भरून समुद्री शेवाळं पण खाल्लं आणि पस्तावले. त्यानंतर आंद्रेनी मात्र अतिशय उत्कृष्ट असं फॉन्ड्यू बनवलं होतं, स्विस फॉन्ड्यू, म्हणजे वितळलेल्या चीजच्या काल्यामध्ये ब्रेडचे तुकडे टोचून ते खायचे. खूप खूप मजा आली. खूप सोपा पण छान पदार्थ होता. पण एक मेजवानी आठवते ती, तिचं वर्णन इथे सांगायलाच पाहिजे. पापाचे एक मित्र होते दिमित्री ग्रेगॉव म्हणून, बरं, आणि ते सुद्धा रशियन राज्यक्रांतीच्या वेळी अगदी लहानपणी आले होते युरोपमध्ये आणि ते मग इथेच वाढले होते, दिवॉनलाच ते वाढले होते. मोठा त्यांचा आलिशान असा बंगला होता, खूप गडगंज संपत्ती होती आणि चैनी आणि उत्साही असे गृहस्थ होते. आणि ते इंडोफील होते, म्हणजे काय की भारत भक्त. त्यांना प्रचंड आपल्या सगळ्याच वस्तूंचं, आपल्या इतिहासाचं, आपल्या रीतिरिवाजा रिवाजांचं प्रचंड प्रेम. तर त्यांच्या घरामध्ये जणू काही भारतात आपण आलो तसं वाटावं. सगळीकडे कशिदा केलेल्या उशा, मिरर वर्क केलेल्या उशा, त्यानंतर बटिक प्रिंटचं काय काय टेबल क्लॉथ्स वगैरे, त्यांना अर्थातच ताजमहालची छोटी मूर्ती होतीच, भिंतीवर चित्र होती वेगवेगळी, काय काय असं खूप काय काय होतं. पण ते म्हणाले, आणि अतिशय उत्कृष्ट जेवण त्यांनी दिलं. आणि मग म्हणाले की तुम्हाला बोलावण्याच्या मागे माझा एक जरासा अप्पलपोटा असा स्वार्थ होता. म्हटलं काय? तर ते म्हणाले माझ्याकडे फार पूर्वीपासून एक चित्र आहे आणि त्याच्या खाली देवनागरीमध्ये काहीतरी चरण लिहिलेत, बरं, आणि मी वीस वर्ष वाट बघतोय की कोणीतरी येईल भारतामधून आणि हे वाचील आणि आम्हाला सा अर्थ समजावून सांगेल. ते इतकं सुंदर चित्र आहे आणि मी फार वाट पाहतोय. तुम्हाला येतं का देवनागरी? हो, म्हणजे काय म्हटलं, माझी माझी भाषा आहे ती, अर्थातच मला लिहायला वाचायला येतं देवनागरी, तर दाखवा तुमचं चित्र. मग मला ते आत दालनात घेऊन गेले, पप्पा ते आणि मी. आणि भिंतीवर खरोखर एक अप्रतिम असं गणपती रायाचं मोठं सुंदर चित्र होतं आणि चित्राच्या खाली दोन ओळी होत्या. त्या म्हणाल्या हे वाच वाच, मला वाचून सांग काय येते. त्या ओळी मी वाचल्या मनात, अर्थात. लिहिलं होतं, भुसकुटे ब्रदर्स, त्रिवेणी बाजार, काळबादेवी, मुंबई. आता माझ्या तोंडचं पाणी पळालं. ते म्हणाले हे ऋग्वेदातलं आहे का कुठल्या वेदातलं आहे? म्हटलं सांगते, हे वेदातलं नाही आहे, पण काय आहे काय सांगा ना. म्हटलं तुम्हाला मी म्हणूनच दाखवते. मग मी डोळे मिटले आणि प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तावासम स्मरेन नित्यम आयु कामार्थ सिद्धये असं म्हणून दाखवलं.
त्यांचे डोळे असे विस्फारले. ते म्हणाले काय म्हणजे काय? म्हटले गणपती स्तोत्राची, गणपती स्तोत्र आहे, गणेशाची ही प्रार्थना आहे. तर त्यांच्या डोळ्यात पाणी तरारलं. पप्पा मात्र विश विस्मयाने माझ्याकडे पाहून म्हणाला की हे दोन ओळी तर बरंच काही आलं म्हणायचं. मी म्हटलं हो आता आलं खरं, आमची भाषाच अशी आहे. मग मी मनातल्या मनात धावा केला, देवा गणपती राया मला माफ कर, खोटं बोलले. आंद्रे आणि जेराल्डला स्वतः मूल बाळ नव्हतं, त्यामुळे त्यांनी माझ्यावर एवढी माया केली की सांगता सोय नाही. खूप माझे लाड केले. मला ते एक दिवस क्लुझोला गेले होते, तिथलं एक फार सुंदर हिमशिखर आणि तिथे एक पर्वतावरचं ते विश्रामस्थळ आहे. तिथे काय आम्ही दिवसभर धमा के धमाल केली. त्या बर्फाच्या गाड्यांमधनं फिरलो, स्कीइंग पाहिलं, तिथल्या रेस्टॉरंटमध्ये जेवलो, खूप मजा केली. आणि नंतर मग जिनिवाला आल्यानंतर पप्पांनी मला जिनिवा दर्शन घडवलं आणि दोन दिवस आम्ही खूप जिनिवामध्ये भटक भटक भटकलो. तिथे एक अप्रतिम तलाव आहे, लाक ड्युजनेव्ह म्हणून, जिनिवाचा तलाव. तर त्याच्या शेजारी जवळच एका कॅफेमध्ये बसून कॉफी प्यायची आणि मधनं दिवसातनं मला वाटतं दोन वाजता त्या तलावात एक अप्रतिम कारंज उडतं, उंचच्या उंच, आणि सगळे प्रवासी लोक ते बघायला मुद्दाम येतात ती वेळ साधून. तेही आम्ही बघत असू तिथे कॅफेमध्ये बसून. तर पप्पा म्हणाला, तुमच्या मुंबईला असेल ना एखादा तलाव? मी म्हटलं आहे. कुठला? म्हटलं बांद्रा तलाव, पण इतका सुंदर नाही आहे. Understatement of the year. त्यानंतर पप्पांनी मला त्यांच्या लग्नाच्या गोष्टी सांगितल्या, आई आणि ते कसे भेटले ते सांगितलं. एका डान्समध्ये ते भेटले होते आणि नंतर खूप त्यांनी गप्पा मारल्या. आणि गप्पांचा विषय काय असावा, त्या दोघांना मांजराचं भयंकर वेड. किंबहुना आमच्या घराण्याचं सगळे मार्जार प्रेमी लोक आहेत. माझी नातसुद्धा भयंकर मांजरासाठी जीव अगदी तिचा आसुसलेला असतो. तर पप्पा आणि आई दोघं आपापल्या मांजरांचं गुणगान संध्याकाळभर करत होते त्या डान्सच्या पार्टीमध्ये. मी म्हटलं, पप्पा how romantic. <laughs> तो हसला. पप्पांनी मला त्यांचं लग्न झालं ते ऑर्थोडॉक्स चर्च दाखवलं आणि आंद्रेनी मला आई जिथे I L ओमध्ये काम करायची, नोकरी करायची ती जागा दाखवली बाहेरनं. असं प्रत्येकाने आपापल्या परीने रिकाम्या जागा भरायची खूप कोशिश केली आणि हळूहळू सबंध एक चित्र त्याला त्याच्यात रंग भरू लागले आणि मला ते पूर्ण इतके दिवस अर्धवट असं काहीतरी डोळ्यासमोर असलेलं चित्र आता पूर्ण व्हायला लागलं. जसं काही जिक्सॉ हे आपण करायला घ्यावं, जिक्सॉचं खेळ मांडायला घ्यावा आणि त्याचे तुकडे काही गहाळ असलेले सापडावेत आणि ते बरोबर चपखल आपापल्या जागी बसावेत, म्हणजे मग जे सुंदर चित्र संपूर्ण असं तयार होतं तसं काहीसं माझं झालं. आणि खूप मी हरखून गेले की हे दिवॉन आणि जिनिवाला आल्यावर माझा इतिहास मला मिळाला होता.
इतके दिवस धुक्याच्या पडद्याआड असलेली माणसं आता समोर उभी येऊन ठाकली. हाडामासाची जिवंत माणसं, माझी माणसं. आणि मला शेक्सपियरचं विधान इतकं आतून पटलं की काय सांगू, the world is a stage. पाहता पाहता दिवोन जिनिवाचे पाच दिवस संपले आणि पॅरिसला जायची माझी वेळ येऊन ठेपली. निरोप घ्यायचा तर फ्रेंच लोक अतिशय उत्कृष्ट वाक्प्रयोग वापरतात. ओ रव्वा म्हणजे आता आपण विदा होतोय परत भेटण्यासाठी, पुन्हा भेटण्यासाठी आता आपण एकमेकांचा निरोप घेऊया. तर तसंच मी म्हटलं, ओरवा दिवॉन, ओरवा जिनेव. ऑर्ली विमानतळावर मी उतरले. चौफेर नजर फिरवली. अनेक लोक पाट्या घेऊन उभे होते, उंच झेंडे असे, वेगवेगळ्या लोकांची प्रवाशांची नावं असलेले. माझं नाव कुठेही आढळलं नाही. मला न्यायला काळं कुत्रं पण आलं नव्हतं. तरी मी माझ्या विमानाची वेळ, तारीख, विमानाची कंपनी सगळं काही लिहून तपशील पाठवला होता. आणि माझी कल्पना कुणीतरी न्यायला येईल, कारण माझं काहीही पॅरिसमध्ये ठरलं नव्हतं, कोणी ओळखीचं नव्हतं, कुठे जायचं कुठे राहायचं काही काही माहिती नव्हतं. मी अक्षरशः घाबरून गेले, रडकुंडीला आले. तेवढ्यात एक सावळासा तरुण माझ्यासमोर उभा राहायला येऊन तो म्हणाला, नमस्कार, तुम्ही भारतीय का? खरं तर एरवी मी डाफरले असते की साडीवरनं कळत नाही का, पण त्यावेळी नाही बोलले. मुकाट्याने हो म्हटलं. मी इथे आली आहे पण मला आणायला कोणी आलं नाही, त्यामुळे मी गोंधळली आहे, मी हरवली असं चक्क त्याला मी म्हटलं. तो म्हणाला, काळजी करू नका, माझ्याबरोबर या. आणि मग त्याने माझा ताबाच घेतला, म्हणजे सूटकेस वगैरे उचलली, <clears throat> आणखी माझी बॅगेज क्लेममधनं सुद्धा माझं सामान काढलं आणि आम्ही मग निघालो. मेट्रोमधनं त्यांनी मला पार आमच्या इलाख्यापर्यंत, जिथे माझं सांत्र युनिव्हर्सिटेर होतं तिथपर्यंत तो मला घेऊन गेला. पण तोपर्यंत उशीर झाला असल्यामुळे ते आमचं सेंटर बंद झालं होतं, सगळे लोक घरी निघून गेले होते. तर आता काय करणार? मग तो म्हणाला हरकत नाही, तो माहीतगार होता तसा. आणि तो म्हणाला इथे शेजारीच मुलींचं हॉस्टेल आहे, तिथे आपण जाऊया. तिथे त्यांनी मला नेलं आणि तिथे सुदैवाने त्या ज्या सांत्रमध्ये येणाऱ्या विद्यार्थिनी तिथे त्या हॉस्टेलमध्ये एक आठ दिवस त्यांना राहायची मुभा होती. तेव्हा तिथे मी नाव नोंदवलं. त्या मुलाचे म्हणजे सतींदरचे खूप आभार मानले. त्याला म्हटलं thank you so much. तो म्हणाला छे छे thanks कसले, भावाचे कोणी आभार मानतं का?
मी जराशी चक्रावले. अरे अच्छा, मला खरं म्हणाल तर हा भाऊ बहीण मामला कधीच अजिबात पसंत पडला नाही. म्हणजे जे नियतीनी की जे किंवा जे तुमच्या पालकांनी मुकरर नाही केलं ते नातं कशाला चिकटवायचं? हा अमुक तमुक माझा मित्र आहे किंवा ही अमकी तमकी माझी मैत्रीण आहे म्हटलं तर काय आभाळ कोसळतं का सगळी अवघी समाजाची नीतिमत्ता भ भ्रष्ट होते काही मला कळत नाही. कशाला खोटा खोटा भाऊ बनवायचा आणि बहीण बनवायचं? मला याचा इतका मनस्वी राग आहे की याचे अनेक वेळा घोटाळे पण झालेत, कारण मी बहीण व्हायला नकार दिल्यामुळे गैरसमज पण उद्भवलेत की आ बहीण व्हायला ही तयार नाही म्हणजे आ आ आ आ आणि मग ते निस्तरता निस्तरता नाकी रावलेत. पण एनिवे ते जाऊ दे. तर मी काही सतींदरला त्याचा भ्रमनिरास काही केला नाही, कारण ती वेळच तशी होती आणि तो बिचारा मग निघून गेला. दुसऱ्या दिवशी मग मी सेंटरमध्ये गेले, माझं नाव दाखल केलं, सांगितलं मी आली आहे वगैरे वगैरे, माझी सगळी माहिती तपासणी पूछताछ केली आणि माझ्या कोर्सबद्दल माहिती सांगून जी बाई माझी फाईल बघत होती ती म्हणाली, तुझं फ्रेंच मात्र खूपच बळकट पाहिजे, कारण तू टेलिव्हिजन आणि नाटक असे दोन तुझे विषय आहेत, दोन तुझे दोन ही तुझी क्षेत्र आहेत, तेव्हा त्याच्यासाठी अगदी जबरदस्तच भाषेवर प्रभुत्व पाहिजे. तर म्हणून तिने मला अलियान्समध्ये, अलियान्स फ्रान्सेजमध्ये माझं नाव घातलं. आणि मग मी तिला विचारलं की माझ्या कोर्सचं काय, कधी सुरू होतं? ती म्हणाली, कोर्स? कसला कोर्स? कोर्स बिर्स काही नाही, तुझं तूच ठरवायचं, तुझं तूच बघायचंस, तुझं तूच निरीक्षण करायचंस, कोर्स बिर्स काही नाही आहे. म्हणजे म्हटलं मी नाटक आणि क टेलिव्हिजन याचं काही असं फॉर्मल हे नाही होणार शिक्षण. ती म्हणाली, छे छे, तू तुझं बघ, तू तुला हवं त्या नाटक कंपनीत आम्ही तुझी सोय करून देऊ, तिथे जा, तू त्यांच्या तालमी बघ, त्यांचं सगळं काय, त्यांचं सत्र, त्यांची शिस्त, त्यांची पद्धती, त्यांचा सगळा जो काही कारभार आहे तो बारकाईने बघ. मात्र सारखं त्यांच्यात मध्ये मध्ये जाऊन विचारायचं नाही हं, कारण ती मंडळी कामात असतात. तेव्हा दुरून जेवढं तुला निरीक्षण करता येईल तेवढं कर, जेवढं तुला शिकता येईल तेवढं तुझं तू शिक. आणि तर तीच गोष्ट टेलिव्हिजनची, आम्ही तुला टेलिव्हिजनमध्ये जायची व्यवस्था करून देतो, तिथे तू रोज जात जा, हवं तर तुला हवं तेव्हा जात जा, तुला हवे ते कार्यक्रम बघ, हव्या त्या स्टुडिओमध्ये जा, हव्या त्या मंडळींची, पण तिथेसुद्धा त्यांच्याशी जास्त बोलायला जायचं नाही किंवा त्यांना अजिबात मध्ये मध्ये जाऊन त्रास द्यायचा नाही. मी मनात म्हटलं मी कशाला जाते त्रास द्यायला, बरं म्हटलं ठीक आहे. मग कधी जाऊ? ती म्हणाली केव्हाही. आणि हो म्हणाली हे घे, असं म्हणून तिने मला एक कार्ड दिलं. म्हटलं काय आहे, पाहिलं तर ती म्हणाली हा जादूचा पास आहे, ह्या पासनी तुला पॅरिसमधलं कुठलंही नाटक बघता येईल फुकट.
म्हणजे मग जुनं, नवं, प्राचीन, अद्ययावत, त्यानंतर व्यावसायिक किंवा प्रायोगिक म्हणशील ते नाटक तुला बघायला मुभा आहे आणि तू खुशाल हा पास घेऊन फक्त दारावर दाखवायचा आणि तुला ते प्रेमाने आत घेतील. तर तशी तू नाटकं बघ आणि तू तालमी बघ आणि तू टेलिव्हिजनचे कार्यक्रम बघ. नाटकाचा पास हातात पडल्यावर माझी कळी खुलली. म्हणजे पॅरिसची नाट्यदेवता मेकअप करून जणू काही माझीच वाट पाहत होती. पण मी ह्या फुकट नाटकाच्या मोहाला लगेच बळी नाही पडले. म्हटलं आधी जरा फ्रेंच आपला आणखी सुधारू दे, म्हणजे त्यातला स्वाद आणखी घेता येईल. मग मी टेलिव्हिजनकडे वळले. पॅरिसचे दोन भाग पडतात. मधनं सेन नदी वाहत जाते पॅरिसला विभागून, आणि डावा भाग आणि उजवा भाग रिव्ह द्वात अँड रिव्ह गोश असं म्हणतात. पॅरिसच्या डाव्या बाजूला ज्याला रिव्ह गोश म्हणतात तिथे ही ओ आर टी एफची मोठी गोल वर्तुळाकार अशी बिल्डिंग आहे आणि तिच्या सभोवतालनं एक छान व्हरांडा असा जातो आणि त्या व्हरांड्यावरनं कायम माणसांची वर्दळ चालू असते आणि प्रत्येकजण अतिशय आपण गडबडीत आहोत असं भासवतो तरी किंवा खरोखरच असतो तरी गडबडीत. तर तिथे मी जाऊन पोचले आणि तिथल्या त्यांच्या पब्लिक रिलेशन्सच्या खात्याला भेटले. तिथे जाऊन सांगितलं असं असं असं. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्हाला क कुठेही जायची मुभा आहे. या त्यांनी सांगितलं कुठे जा, कुठे नको जाऊ, कसं जा वगैरे वगैरे, आणि कुठे नको जाऊ हेही सांगितलं. आणि परत तोच मंत्र की जास्त कोणाच्या जास्त याच्यात शिरायचं नाही तालमीमध्ये किंवा कोणाला त्रास होईल असं डिस्टर्ब करायचं नाही कोणाला. म्हटलं ठीक आहे, नाही करणार. आणि मग माझं काय सुरू झालं पॅरिस रोज ओ आर टी एफमध्ये जाणं. आणि तिथे खूप वेगवेगळे मी कार्यक्रम पाहिले, मुलांचे, संगीताचे, क्विजचे, खेळांचे वगैरे वगैरे. मजा भलती मजा आली. अर्थात फारसं काही त्याच्यात वेगळं नव्हतं तंत्र असं. फक्त काय होतं की त्यांचा अगदी साधा अगदी छोटासा जरी एखादा इंटरव्ह्यू असला तरी त्याला इतका सुरेख असा देखावा केलेला असे किंवा त्याचा सेट इतका छान मनोरंजक किंवा अतिशय वेगळ्या पद्धतीचा वैचित्र्यपूर्ण असा असे आणि प्रत्येक गोष्टीत त्यांनी खूप लक्ष पुरवलं असल्याचं जाणवायचं. आणि दुसरी एक मला गोष्ट जाणवली की फ्रान्समध्ये अत्यंत साध्यातला साधा माणूससुद्धा, म्हणजे अगदी रस्त्यावरचा कोणी एखादा गरीब बिचारा कर्मचारी असो किंवा कोणी असो, तो सुद्धा इतका उत्तम बोलतो इंटरव्ह्यूमध्ये, अगदी न थांबता अस्खलितपणे आणि जणू काही भाषेवर त्या प्रभुत्व आहे असं तो इतकं छान सुंदर बोलतो. कुठलाही माणूस घ्या. आपल्याकडे म्हटलं की काय दुर्दशा आहे की मा कोणाला हिंदी किंवा इंग्रजी सोडा, पण आपली स्वतःची भाषासुद्धा नीट धडपणे बोलता येत नाही दोन वाक्य एका झपाट्यात. आणि हे पाहून मला खरंच वैषम्य वाटलं. आपल्याकडे का फार कशाला मंत्रीसुद्धा किती वेळा ततपप करताना आढळून येतात. तर अशी मी तिकडे जायला लागले. पण माझ्या एक लक्षात आलं की ओ आर टी एफची मंडळी जराशी शिष्ट आहेत बरं का. म्हणजे फ्रेंच मंडळींबद्दल आधीच असा प्रवाद आहे की ते लोक काहीसे माणूसघाणे, तुसडे, आपल्यातच मग्न असे असतात आणि फारसे बाहेरच्या लोकांशी ते खेळीमेळीनी, दोस्तीनी वागत नाहीत. हा प्रत्यय मला पुष्कळ जाणवला ओ आर टी एफमध्ये आणि त्यामुळे मला जाण्यामध्ये फारसा उत्साह वाटू वाटेनासा झाला. आणि गंमत अशी की भारतामध्ये दिल्लीला दूरदर्शनमध्ये प्रत्येक कार्यक्रम इतका हिरिरीने केलेला, युद्ध पातळीवर जसं काही रणांगणात गेले असा प्रत्येक म कार्यक्रम व्हायचा. आणि इथे आपलं मी गपचूप बसून एका कोपऱ्यात बघते बघते बघते, किती वेळ बघणार हो. शेवटी मला वाटायला लागलं की शेतामधलं बुजगावणंसुद्धा आपल्यापेक्षा जास्त क्रियाशील असतं. कंटाळले मी शेवटी नुसतंच बसून बघण्याचं. आणि मग मी हळूहळू असं ठरवलं की रोज नाही यायचं टेलिव्हिजनमध्ये, ओ आर टी एफला फार त्या आठवड्यातनं एक दोनदा भेटी द्यायच्या आणि मग मी माझा मोर्चा नाटकाकडे वळवायचा असं ठरवलं. आता माझे अलियान्स फ्रान्सेसचे क्लाससुद्धा सुरू झाले होते फ्रेंचचे आणि मी जायला लागले. आमची मादाम दारीक म्हणून फार मजेदार शिक्षिका होती, अतिशय तल्लख विनोदबुद्धी. तर ती सुर पहिल्याच दिवशी आम्हाला नावं बिवं विचारली, कुठल्या देशातून आलो वगैरे वगैरे. तर सगळेजण सांगत होते. एकीने सांगितलं की रिबेका आयझॅक इस्रायल, तिच्या शेजारचा म्हणाला मोहम्मद इस्माईल पॅलेस्टाईन. तर मादाम दारिक म्हणाला वेट वेट वेट, अरे आता दे, आपण असं करू, चँग तू ह्या दोघांच्या मध्ये बस, आपल्याला कुठलीही आंतरराष्ट्रीय दुर्घटना नको इथे, असं म्हणून तिने त्या पॅलेस्टाईनच्या विद्यार्थ्याला आणि ज्युइश इस्रायलच्या बाईला बाजूला केलं आणि मध्ये एका तटस्थ राष्ट्राच्या विद्यार्थ्याला बसवलं. अशी गमती गमतीने आमची हे सुरू झाली शिकवणी. आणि मला आठवतं की मी आणखी एक ह्या शिकवणीला पुरवणी म्हणून की काय की एक उद्योग करत असे बरं का, की मला कुठे जायचं ते बरोबर माहीत होतं. तर एव्हाना मी माझं हॉस्टेल सोडून हॉटेल वोजिरारमध्ये गेले होते. तर मला हॉटेलचा अर्थातच प बरोबर पत्ता ठाऊक होता, कसं जायचं काय जायचं. पण तरीसुद्धा एखादा भला माणूस कोणी रस्त्यात गाठून, वयस्क असा सहसा माणूस किंवा बाई असं कोणाला तरी गाठून त्यांना विचारायचं, एक्सक्यूज मी ममस्यो, असं करून असे गोड आवाजात की असं असं ह्या ठिकाणी कसं जायचं ह्या पत्त्याला, असं खूप भाबडा चेहरा करून. तर मग ते इतकं अस्खलित वर्णन करायचे आणि थेट पॅरिझियन फ्रेंचमध्ये की लाजवाब, कानात दोन्ही कानाचे आणखी चार कान झाले तर बरं असं वाटायचं. आणि मी ते भरभरून ऐकत असे आणि ते इतके गोड अलंकारिक बोलायचे, तुम्ही नाकासमोर जायचं सरळ बरं का मग वगैरे वगैरे असं ते फ्रेंचमध्ये. आणि त्यातलं काही सगळंच कळायचं असंही नाही, पण खूप जे कळायचं ते मी अगदी साठवून ठेवत असे. तर अशा रीतीने हे चालू झालं होतं. आणि शिवाय मला माझ्या आईने एक कानमंत्र दिला होता की चुकूनही इंग्रजी बोलू नकोस, पॅरिसला गेलेस की फ्रेंचमध्येच बोल, त्या लोकांचं आपल्या भाषेवर अतिशय प्रेम आहे, आपल्या मराठी लोकांसारखं नाही बरं का. काही काही खास फ्रेंच वाक्प्रचार मी पप्पाकडून शिकले होते. त्यातला एक आठवतो, व्हेर्सेमॉ युन लार्म, म्हणजे कोणी वाईन देत असलं ती फक्त एक अश्रू एवढा थेंब घाला असं म्हणायचं. हे मी बोलले की अगदी खळबळ माजायची की काय बोलते ही फ्रेंच अगदी. आणि जरा वेळाने अर्थात पितळ उघडं पडायचं चुका करायला लागले की. पण अशा काही काही गमती मी हे करून ठेवल्या होत्या. इतका तेव्हा पॅरिसमध्ये नाटकं पाहायचा मोह मी आवरला की काय सांगू, कारण खुद्द शहरामध्येच एवढं नाट्य घडत असायचं सभोवताली कायम, रस्त्यावर, दुकानामधनं, मेट्रोमध्ये, इकडे तिकडे. मी सारखी फिरत असे, चालत असे. मी एकदा उठले की जी चालायला सुरुवात करायची, पॅरिसभर फिरत राहायची. कधी मेट्रोनी जायची, कधी बसनी जायची, कधी बुलवार्ड्समधनं नुसतंच फिरत राहायचं. काय ते प्रचंड आलिशान बुलवार्ड्स, आणि खूप मजा यायची. पण एक गोष्ट मात्र की आता थंडीने अगदी काकडायला झालं होतं आणि आता बाबा येऊ दे, स्प्रिंग येऊ दे, वसंत ऋतू येऊ दे, असं सगळ्या पॅरिसची गत झाली होती. आणि झाडंसुद्धा अगदी हवालदिल अशी खराट्यासारखी प पर्णहीन ती झाडं, रस्त्याच्या दुतर्फा बिचारी फांद्या उंचावून आभाळाकडे की बाबा ये पावसा ये, वसंत ऋतू ये, असं जणू काय म्हणतायत, अशी सगळी स्थिती होती. शार्त्रचं भव्य कॅथीड्रल बघायला आम्ही निघालो होतो बसमधून. तेव्हा रस्त्याच्या दुतर्फा ही झाडं रांगाच्या रांगा, रांगाच्या रांगा, उघडी बोडकी झाडं, जसं काही झिंजा पिंजारून डाकिणी अंगावर धावून येत आहेत, चेटकिणी, असा भास झाला. तेव्हा वाटलं बस बाबा, आता फूल नाही पण पान तरी दिसू दे. सार्त्रचं कॅथीड्रल दोन टप्प्यांमध्ये बांधलेलं आहे, रोमन आणि गोथिक, आणि त्यामुळे त्याचे दोन टावर आहेत चक्क. आणि इतक्या सुंदर रंगीबेरंगी काचा बसवून खिडक्याच्या टावरांमध्ये इतकं शोभिवंत केलं आहे की काय सांगावं, ते फारच सुंदर होतं. आम्हाला जो श कॅथीड्रल दाखवणारे होते, जो वाटाड्या होता, तो महागप्पिष्ठ आणि अत्यंत नाट्यप्रेमी होता. तर त्याला जेव्हा कळलं की माझ्याकडे नाटकाचा पास आहे, तेव्हा तो वेडाच झाला आणि मला म्हणाला, काय काय नाटकं पाहिली? जेव्हा मी सांगितले की अजून एकही नाही, तेव्हा तो रागावला, म्हणाला काय म्हणजे तुमचा पास परत घ्यायला पाहिजे. म्हटलं नाही हो, आत्ताशी तर सुरुवात झाली, पाचच दिवस झाले. तो म्हणाला पाच दिवस तुम्ही वाया घालवले चक्क. आणि मग त्यांनी मला पॅरिसमध्ये चालू असलेल्या नाटकांची खूप माहिती दिली आणि एक छोटीशी यादी मला दिली करून की ही नाटकं तुम्ही आधी अवश्य बघा. त्या नाटकामध्ये मला आठवतं पहिलं नाव होतं सिलान्स किंवा शांतता, सायलन्स, म्हणजे कोर्ट चालू आहे वाला नाही, नुसतंच शांतता.
स्पर्श देखने के बाद मुझे ये लगा कि मैं फिल्म ही नहीं देख रहा हूँ, ऐसा लगता है ज़िंदगी देख रहा हूँ। बिल्कुल इतना सा भी महसूस नहीं हो कि मैं कोई फिल्म देख रहा हूँ। ऐसा लगा ज़िंदगी और आसपास मेरे कुछ नहीं था, सिर्फ वो वो था जो ज़िंदगी चल रही थी। वो फिल्म का नाम ही मेरे जहन से चला गया था। ये मुझे बड़ी खूबी लगी उस फिल्म के अंदर कि बस वो ज़िंदगी है, वो एक अंधा और ये और वो जो सारा कुछ, बिल्कुल ऐसा लग रहा था कि कोई मैं फिल्म भूल गया था, सब कुछ भूल गया था, बस एक टक उसको देखते रहा। फिर मैंने दोबारा फिर देखी वो फिल्म, तो वो तो फिल्म देखते जब मैं बाहर निकला तो मैंने कहा अरे मैं ज़िंदगी देख के आ गया, मैं तो यहाँ पे मैंने फिल्म नहीं देखी, पता नहीं क्या देख लिया मैंने। तब मैं कायल हो गया, मैंने कहा यार मालिक ऐसा कोई डायरेक्टर मुझे क्यों मिल, मिलेगा या नहीं मिलेगा।
स्पर्शला एकूण तीन पुरस्कार मिळाले. सर्वोत्तम हिंदी चित्रपट, सर्वोत्तम पटकथा आणि सर्वोत्तम अभिनय.